Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे आपण gatari स्पेशल सुका चिकन करणार आहोत आणि त्याचबरोबर चिकनच्या ग्रेव्हीतला राईस आपण करणार आहोत. खूप मस्त टेस्टी अशी रेसिपी आहे. कसं करायचं आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं आहे, मीठ आणि हळद टाकायचं. मीठ आपल्याला जास्त टाकायचं नाही आहे, चिकन शिजण्यासाठीच थोडं मीठ टाकायचं आहे. आता ह्याला झाकण लावून आपल्याला शिटी काढून घ्यायचे आहेत. गॅस चालू करायचे आणि आपल्याला तीन शिट्या काढून घ्यायच्या आहेत. आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत इथे आपण दोन ग्लास तांदूळ भिजत टाकायचे आहेत. एक ग्लास घेतलेला आहे आणि हा एक ग्लास स्वच्छ इथे मी दोन ते तीन पाण्यामध्ये धुवून घेते आणि आपलं चिकन शिजेपर्यंत भिजून ठेवते. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून ठेवूयात. एक दहा मिनिटं फक्त आपल्याला भिजत ठेवायचे, झाकण ठेवून घेऊया त्याच्यावरती आणि असंच ठेवूया. एकीकडे आपण वाटणाची तयारी करूयात. इथे मी आळं घेतले कट करून, मिरची, लसूण, कोथिंबीरचे देठ घेतलेले आहेत, कांदा मी गॅसवरती भाजून घेतलेले आणि खोबरा. आता हे खोबरं आपल्याला बारीक चिरून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण पूर्ण बारीक चिरून घ्यायचे आणि सगळं वाटण एकत्र आपल्याला वाटून घ्यायचे. वेगवेगळं काहीच वाटायचं नाहीये, सगळं आपल्याला एकत्र वाटून घ्यायचं. इथे आपला कुकर झालेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, त्याच्यातलं जे चिकन आहे ते काढून घ्यायचे. ह्याचा आपण सुका करणार आहोत आणि ग्रेव्हीमध्ये आपण एक वेगळा प्रकार करणार आहोत, तो तुम्हाला दाखवते. हे आपण सगळं चिकन असं काढून घेऊयात, पूर्ण त्याच्यातलं पाणी काढून ह्याच्या ताटामध्ये काढून घ्यायचंय. इथे ह्याच्यातलं आपण पूर्ण चिकन काढून घेतलेलं आहे. आता हे आपण तांदूळ भिजत ठेवलेले आहेत. ते बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे मी. तुमच्याकडे बासमती पूर्ण अक्का असेल ते घेतलं तरी चालेल किंवा केव कोलम वाडा तांदूळ घेतला तरी चालणार आहे. आता हे मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. त्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला हे भात शिजवायचं आहे, खूप मस्त लागतं. आता ह्याच्यामध्ये मी काही बेसिक खडा मसाला टाकून घेते. मीठ टाकायचं नाहीये, मीठ आधी टाकलेलं आहे तर रशामध्ये आहे. आता झाकण लावून पुन्हा आपल्याला तीन शिट्या घ्यायच्या आहेत. इथे मी एका पातेलीमध्ये तेल घेतलंय, त्याच्यामध्ये आपण तेजपत्ता टाकून घेऊयात. तेल थोडं गरम करून द्यायचंय. त्याच्यामध्ये आपण लसूण टाकूयात आणि एक मोठा कांदा मी चिरून घेतलेला आहे, ते कांदा टाकून आपल्याला परतून घ्यायचंय.
इथे आता आपण काही मसाले टाकून घेणार आहोत. हळद, त्याच्यामध्ये मी मसाला टाकून घेते. दोन चमचा मसाला घेतलेला आहे आणि गोडा मसाला. आता ह्याच्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलेले आहे ते टाकून घेऊयात. सहसा वाटण मी नंतर टाकते चिकन फ्राय केल्यानंतर, पण इथे आपण चिकन आधी शिजवून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण आधी वाटण टाकून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिकन टाकायचं आणि परतून घ्यायचं आहे. इथे आपण सुका चिकन करणार आहोत, त्याची ग्रेव्ही वगैरे काय करणार नाही आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता फक्त थोडासा मसाला मिक्स होण्यासाठी आपल्याला थोडा पाणी टाकायचं आहे, जास्त पाण्याचा वापर नाही करायचा आहे. चवीप्रमाणे मीठ टाकूया आणि मिक्स करायचे. हलकीशी उकळ येऊन द्यायची आपल्याला, जास्त नाही शिजवायचे. दोन मिनटं फक्त आपल्याला उकळवायचे. मसाला आणि चिकन एकजीव होईपर्यंत आपल्याला ठेवून द्यायचे आणि बंद करायचे. किती मस्त आपलं राईस तयार झालेलं आहे. चिकनच्या ग्रेव्हीमधलं हे राईस आहे, खूप टेस्टी लागतं. ह्याच्याबरोबर सुका चिकन खायला खूप मजा येते. टेस्टी आणि मस्त झणझणीत आपलं गटारी स्पेशल चिकन, सुकं चिकन आणि ग्रेव्हीतलं राईस आपलं तयार झालेलं आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालंय ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.